Puññañce puriso kairā, kairā ena punaṃ punaṃ. Tamhi chandaṃ kairāyaṃ sukho puññassa uccayo. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये श्रद्धासंपन्न परिवार वानखेडे परिवारांकडे आपल्या सामयिक आजीविकेमधून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे मुरलीधर मेघे बाबांचा पुण्यस्मरण विधी या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. त्यांच्या निमित्ताने परितदेशना, परित्राणपाठ, भोजनदान आदी दान पुण्य करून आपण आपल्या जीवनामध्ये हे पुण्य संपादन केलेलं आहे. या निमित्ताने उपस्थित सर्व संपूर्ण श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये बाबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण वानखेडे परिवारांनी भोजनदान दिलेलं आहे. आपण या भोजनदानाच्या निमित्ताने जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलेलं आहे, कारण भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य, प्रत्येक सत्व एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होत असतो. हा निसर्गाचा नियम आहे. इथे जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, हे सर्वश्रेष्ठ सत्य आपण जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. परंतु आपल्यामधून जे आपले अपतिष्ठ नातेवाईक, नातेबंधू जे काही निघून जात असतात, तर त्यांच्याप्रती एक मंगलमैत्रीची भावना, त्यांच्याप्रती त्यांच्या उपकाराची जाण म्हणून आपण पुण्याचं अनुमोदन सातत्याने आपण करत असतो. तर पुण्याचं अनुमोदन करत असताना मग त्यानिमित्ताने आपण दान पुण्य करावं, त्यानिमित्ताने आपण शीलाचं पालन करावं आणि त्यानिमित्ताने आपण प्रज्ञेचा अभ्यास करावा. दान, शील आणि प्रज्ञा या तीन गोष्टींच्या द्वारा आपण दानाचं, पुण्याचं अनुमोदन करत असतो. आणि त्यामुळे आज आपण भोजनदान दिलं त्यानिमित्ताने, शीलसुद्धा आपण प्रदान केलं त्यानिमित्ताने आणि भगवंताची देशनासुद्धा त्यानिमित्ताने आपण श्रवण करत आहात. तर अशा प्रकारचे दान, पुण्य आणि शील या तीन गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये केल्या तर आपल्या जीवनाला एक सुखाच्या मार्गाने जाण्यासाठी तो धम्म, ते तत्वज्ञान आपल्याला सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे तीन रत्नांच्या प्रती सदा सर्व काळ आपल्या मनामध्ये श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या धम्मदेशनेला आपण श्रवणसुद्धा केलं पाहिजे आणि त्यानुसार जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण मनुष्याचं जीवन बघा क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. केव्हा कधी कुठे मनुष्य मृत्यूला प्राप्त होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काही आपल्याला आयुष्य असतं तर त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारचे पुण्यकर्म, कुशलकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आज या मंगलमय प्रसंगी या निमित्ताने तुम्हा सर्वांना भगवंताचा एक छोटेखानी उपदेश देण्याचा प्रयत्न करतो. तर भगवंत असे म्हणतात की मनुष्य जर पुण्यकर्म करत असेल, मनुष्य जर कुशल कर्म करत असेल, चांगले कर्म करत असेल तर ते मनुष्याने पुन्हा पुन्हा केले पाहिजे. म्हणजे चांगले कर्म आपल्याला वाटत आहे की हे कर्म चांगलं आहे, हे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे, तर या कर्माला आपण पुन्हा पुन्हा केलं पाहिजे. आणि या कुशल कर्मामध्ये, पुण्यकर्मामध्ये आपण तल्लीन असलं पाहिजे. कारण जेव्हा मनुष्याच्या सुखाचे मार्ग असतो, म्हणजे पुण्यकर्म म्हणजे काय, तर जे कर्म केल्यामुळे आपल्या मनाला सुख लाभत असते, जे कर्म करताना सुद्धा आपल्या मनाला सुख लाभत असते आणि जे कर्म पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आपल्या मनाला सुख लाभत असते, तर त्याला पुण्यकर्म, कुशल कर्म असं म्हटलं आहे. आणि ते पुन्हा पुन्हा आपण केले पाहिजे, त्याचा संचय पुन्हा पुन्हा केला पाहिजे. कारण पुण्याचा संचय मनुष्याच्या जीवनामध्ये सुखकारक असतो. ज्याप्रमाणे आपल्या वर्तमानकालीन जीवनामध्ये धनाचा संचय हा आपल्याला सुख देणारा ठरत असतो. आपल्याकडे जर धनसंपदा असेल, धनाचा संचय जर असेल तर वर्तमान काळामध्ये ज्या भौतिक आपल्या सुखसुविधा असतात त्या पूर्ण करण्यासाठी आपला धनाचा संचय हा सुखकारक ठरत असतो. अगदी तशाच प्रकारे पुण्याचा संचय आध्यात्मिक जीवनामध्ये सुख प्राप्त करण्यासाठी आणि सुखाने जीवन जगण्यासाठी आपल्याला म्हणजे सहाय्यक ठरत असतो. आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा अशा प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा जो उपदेश आहे हा उपदेश भगवंताने लाज देवी म्हणजे लाजदेवी पुत्रीला हा भगवंताने उपदेश दिलेला आहे. तशी ही घटना राजगृहामध्ये म्हणजे घडलेली आहे. एकदा राजगृहामध्ये भगवंताचे अत्यंत प्रिय शिष्य महाकाश्यप भंते म्हणजे निरोध समाधीमध्ये असतात आणि निरोध समाधीमधून उठल्यानंतर सात दिवसापर्यंत ते ध्यान मनन चिंतन करत असतात. आणि ध्यान मनन चिंतन करून जेव्हा ते उठतात म्हणजे सातव्या दिवशी, तर सातव्या दिवशी उठल्यानंतर असं म्हटलं आहे की निरोध समाधीमधून जेव्हा भिक्षू उठत असतात तर त्या दिवशी जे काही दान पुण्य केलेलं असतं तर त्या दिवशी केलेल्या दान पुण्याचा त्यांच्या जीवनामध्ये महान आणि असीम असा लाभ होत असतो. आणि त्यामुळे ते असा विचार करतात की आज मी कोणावरती अनुकंपा करू, आज मी कुणाला संधी देऊ हे दानपुण्य प्राप्त करण्याची. तर महाकाश्यप भंतेंची विशेषता असते. महाकाश्यप भंतेजी धनवान लोकांकडे फार कमी स्वरूपामध्ये म्हणजे जात असत. जे गरीब लोक होते, जे दुबळे लोक होते, असहाय्य लोक होते, तर अशा प्रकारच्या गरीब लोकांकडे ते सातत्याने दान पुण्य करण्यासाठी जात असत. त्यांच्याकडेच भिक्षा मागण्यासाठी सुद्धा ते जात असत. तर अशा प्रकारे ते विचार करतात की आपण सुद्धा अशा प्रकारचा व्यक्ती शोधला पाहिजे की जो दान पुण्य करू शकतो, तो जो तीन रत्नांच्या प्रती श्रद्धावान आहे आणि त्याची क्षमता आहे, अशा प्रकारे ते विचार करत असतात. तर एक स्त्री म्हणजे त्या काळामध्ये असं म्हटलं आहे की लाज नावाचं जे काही धान्य असते, तर धान्य असं म्हटलं आहे, तर त्या धान्याला ती शेतामध्ये आपल्या म्हणजे कापत असते. आणि शेतामध्ये कापत असताना भंते असा विचार करतात की ही स्त्री आपल्याला दान पुण्य देऊ शकते का? आणि जेव्हा ते आपल्या म्हणजे प्रचित्त ज्ञानाने जाणतात की ही स्त्री आपल्याला दान पुण्य देऊ शकते, हिच्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि श्रद्धा बलीच्या मनामध्ये असल्या कारणाने ही साहजिक आपल्याला दान पुण्य सहज आणि ते पण प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने ही दान पुण्य आपल्याला देऊ शकते, अशा प्रकारे भगव भंते जाणतात. आणि ती जिकडे म्हणजे कार्य करत असते, काम करत असते शेतामध्ये, लाज नावाचं धान्य ती काढत असते. तर जेव्हा भंतेंना ती बघते तर भंतेंना बघितल्याबरोबर तिच्या मनामध्ये बघा अत्यंत प्रसन्न भाव उत्पन्न होत असतो. म्हणजे कधी कधी मनुष्याच्या चित्तामध्ये भंतेंना बघितल्याबरोबर प्रसन्न भाव उत्पन्न होत असतो, कारण त्यांच्या चित्तामध्ये तशा प्रकारची श्रद्धा असते. आणि तिच्या चित्तामध्ये सुद्धा भंतेंना बघितल्याबरोबर अत्यंत प्रसन्न भाव उत्पन्न होतो. आणि एका क्षणामध्ये ती भंतेंना म्हणते की भंते आपण थोडं इथं थांबावं, मी आपणास भिक्षा देऊ इच्छिते. आणि लगेच आपल्या घरी जाते, कारण जवळ तिचं घर असते. ज्या लाज धान्यापासून जे काही भोजन बनवलेलं असतं तर ते भोजन भंतेंच्या पात्रामध्ये ती टाकत असते. आणि भंतेंच्या पात्रामध्ये टाकल्याबरोबर ती म्हणते की भंते आपण ज्या सुखाचा अनुभव घेत आहात तर तशा प्रकारचं सुख मला सुद्धा प्राप्त हो, मी सुद्धा सुखपूर्वक जीवन जगो, अशा प्रकारचा आशीर्वाद मंगलकामना मला तुम्ही द्या. आणि भंते म्हणतात की तुझं मनोरथ, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आणि भंते तिथून निघून जात असतात. भंते तिथून निघून गेल्यानंतर असं म्हटलं आहे की ज्या रस्त्याने भंते जात असतात त्या रस्त्याने साप सुद्धा असतो. आणि त्या रस्त्याने असताना म्हणजे भंते जात असताना भंतेना तर तो साप काही मात्र चावत नाही, परंतु ही स्त्री त्या रस्त्याने जेव्हा परत जात असते तर तो साप तिला चावतो आणि ती मृत्यूला प्राप्त होत असते. आताच कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं आणि हे कुशल कर्म, हे पुण्यकर्म केल्यामुळे तिचं जे चित्त असते म्हणजे मन असते ते अत्यंत प्रसन्न असते, अत्यंत प्रमुदित असते, आनंदी असते. कारण त्या आनंदाच्या भारामध्ये जेव्हा ती तिकडे जात असते तर तिचं खाली काही लक्ष जात नाही आणि सहज ती त्या सापावरती पाय देते आणि तो साप तिला दंश करतो आणि मृत्यूला प्राप्त होत असतो. तर भगवंत असे म्हणतात की ती मृत्यूच्या क्षणी तिचं जे चित्त होतं ते अत्यंत प्रसन्न होतं, आनंदी होतं, चांगल्या प्रकारचं होतं. आणि चांगल्या प्रकारच्या चित्ताने जेव्हा मनुष्य मृत्यूला प्राप्त होत असतो तर तो देवता भूमीमध्ये उत्पन्न होत असतो असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे त्रातिश्य देवलोकामध्ये तिचा जन्म होत असतो आणि लाज <clears throat> लाजदेवी पुत्री म्हणून ती जन्मास येत असते. आणि लाजदेवी पुत्री म्हणून जन्मास आल्यानंतर म्हणजे ज्याप्रमाणे झोपेतून उठल्यानंतर मनुष्याला जशा प्रकारचा भास होत असतो अगदी तशा प्रकारे तिला असं वाटतं की मी झोपेतून उठलो आहे. परंतु जेव्हा <coughs> जेव्हा तिचा जन्म होतो तर जेव्हा ती असं बघते तर विशाल असं वैभव तिच्या समोर दिसत असते. अलंकाराने ती परिपूर्णपणे तिच्या अंगावरती वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार असतात. आजूबाजूला जेव्हा ती बघते तर अत्यंत वैभव असते आणि एवढ्या मोठ्या प्रकारचं वैभव ती विचार करते की कशामुळे मला प्राप्त झाला आहे. आणि असा विचार करत असताना तिची स्मृती मात्र अत्यंत चांगल्या प्रकारची असते. पूर्वस्मृतीचं तिला ते ज्ञान असते आणि पूर्वस्मृती तिची जागरूक असल्या कारणाने ती म्हणते की माझ्या जीवनामध्ये हा एवढा मोठा बदल कसा झाला, माझं जीवन एवढं मोठं परिवर्तित कशा प्रकारे झालं, असं काय कुशल कर्म, असं काय पुण्यकर्म माझ्याकडून झालं गेलं की त्यामुळे मला एवढ्या मोठ्या सुखाचा लाभ प्राप्त झालेला आहे. आणि असं म्हटलं आहे की जेव्हा ती आपल्या स्मृतीच्या द्वारा जाणते तर ती म्हणते की अरे मी महाकाश्यप भंतेना जे भोजनदान दिलं होतं तर त्या भोजनदानाच्या म्हणजे प्रतापाने, त्या भोजनदानाच्या पुण्याने मला अशा प्रकारे हा तावतीस देवनामध्ये त्रातेश देवलोकामध्ये या भूमीमध्ये माझा जन्म झाला. अशा प्रकारे तिच्या मनामध्ये ही भावना उत्पन्न होते आणि ती क्षणात विचार करते की अरे हे तर खूप कुशल कर्म आहे, हे तर खूप पुण्यकर्म आहे, तर चांगलं कर्म आहे आणि अशा प्रकारच्या कुशल कर्माला, पुण्यकर्माला मी वारंवार केलं पाहिजे, पुन्हा पुन्हा केलं पाहिजे, अशा प्रकारचा भाव तिच्या चित्तामध्ये उत्पन्न होत असतो. आणि ती जाणते की महाकाश्यप भंते कुठे राहतात आणि ती बघते तर महाकाश्यप भंते पिपलीवन, पिपली गुहामध्ये वास्तव्य करत असतात. आणि पिपली गुहामध्ये महाकाश्यप भंते वास्तव्य करत असताना ती तिच्यामध्ये तशा प्रकारचं बल असते, कारण ती आता देवती देवतापुत्री असते. तर तिथे गेल्यानंतर ती सकाळी सकाळी पूर्णपणे विहार साफ करत असते. तिला असं वाटतं की विहार आपण स्वच्छ केलं पाहिजे, विहाराचा परिसर आपण स्वच्छ केला पाहिजे, कारण विहाराचा परिसर स्वच्छ करणे पुण्यकर्म आहे, कुशल कर्म आहे. तर पहिल्या दिवशी ती विहाराचा परिसर सकाळी सकाळी येऊन स्वच्छ करत असते. महाकाश्यप भंते उठतात आणि विचार करतात की अरे संपूर्ण परिसर अत्यंत स्वच्छ आहे. तर ते असे विचार करतात की कोणीतरी सामरा सामनेराने वगैरे किंवा भिक्षूने वगैरे तो परिसर स्वच्छ केला असेल. दुसऱ्या दिवशी सुद्धा तशाच प्रकारचं घडत असते, तिसऱ्या दिवशी सुद्धा अशाच प्रकारचं घडत असते. म्हणजे पाच सहा दिवसापर्यंत असं घडला तर महाकाश्यप भंते विचार करतात की कोण साफ करत आहे हे आपण बघितलं पाहिजे. आणि जेव्हा ते बघतात तर ते म्हणतात की तू कोण आहे, हा परिसर तू का स्वच्छ करत आहे, का साफ करत आहे? तर ते म्हणते भंते मी आपली उपासिका आहे. महाकाश्यप भंते म्हणतात की तुझी तू उपासिका माझी कशी होऊ शकते, माझी तर तू उपासिका आहे, याचं मला स्मरण होत नाही, याची मला आठवण होत नाही. तर तेव्हा ते म्हणते भंते तुम्हाला आठवत नसेल, परंतु मी तुम्हाला आठवण करून देते की मी तुम्हाला एकदा म्हणजे जे काही लाज आहे तर त्या लाजाचं भोजन मी तुम्हाला दिलं होतं, मी तुम्हाला भिक्षा दिली होती. आणि म्हणते ते लाजाचं भोजन दिल्यानंतर माझा मृत्यू झाला सार सर्पदंशाने, आणि सर्पदंशाने माझा मृत्यू झाल्यानंतर मी आता देवताभूमीमध्ये जन्मास आलेली आहे, तर मी देवपुत्री आहे म्हणते, मी तुमची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आले आहे. तर भंते म्हणतात की बिलकुल तू माझी सेवा करायची नाही, तू इथून निघून जा, कारण तू अशा प्रकारे सेवा करत आहे हे जर लोकांनी बघितलं असेल तर लोक असं विचार काय करतील की एक स्त्री भंतेची सेवा करत आहे आणि हे मात्र माझ्यासाठी योग्य होणार नाही, चांगल्या प्रकारचं होणार नाही. तर ते म्हणते भंते हे कुशल कर्म आहे, हे पुण्यकर्म आहे, हे पुण्यकर्म मला करू द्या, हे पुण्यकर्म करण्याची माझी संधी आहे. परंतु भंते असं म्हणतात की बिलकुल अशा प्रकारचं तू करू नको, माझं बल तुला माहीत आहे आणि माझं बल तुला असल्या का माहीत असल्या कारणाने मी जर तुला जर बोललो तर तू मात्र इथून निघून जाऊ शकते. आणि ते तिला थोड्या मोठ्याने बोलतात तर तो त्याचा ध्वनी ती सहन करू शकत नाही असं म्हटलं आहे आणि तात्काळ ती देवता लोकांमध्ये जात असते. तर भगवंत श्रावस्तीमध्ये जेव्हा आपल्या परचित्त ज्ञानाने ही गोष्ट जाणतात की सारीपुत्र महामोग महाकाश्यप भंते आणि त्या लाजदेवीच्या हा जो संवाद आहे हा संवाद भंते भगवंत जाणत असतात श्रावस्तीमध्ये आपल्या विहारामध्ये मलगुंदकुटीमध्ये बसले असताना. आणि त्या ठिकाणी भंते भगवंत आपल्या ज्ञानाचा प्रकाश लाज देवीच्या चित्तावरती म्हणजे टाकत असतात आणि तिला असं बोलतात की तू लाजदेवी अशा प्रकारचं कर्म तू करू नको, अशा प्रकारचं तू कर्म करू शकत नाही, कारण माझा हा पुत्र आपल्या इंद्रिय संवरणामध्ये अत्यंत परिपक्व आहे. म्हणजे आपले जे काही इंद्रिय संवर असतात सहा प्रकारची इंद्रिय, डोळे असतील, कान असेल, नाक असेल, जीभ असेल, त्वचा असेल, मन असेल, या सर्व प्रकारच्या सहा इंद्रियावरती त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्यांचं प्रभुत्व असल्या कारणाने हे अन्य प्रकारच्या गोष्टीला सहन करू शकत नाहीत आणि त्यामुळे सुद्धा तू अशा प्रकारचं कर्म करण्याचा प्रयत्न करू नको. या हा उपदेश केल्यानंतर भगवंत पुन्हा असं म्हणतात, या संसारामध्ये ज्याप्रमाणे महाकाश्यप भंते आपल्या इंद्रियावरती संयम ठेवत असतात आणि पुन्हा पुन्हा इंद्रियाचा संयम ते जातात, कारण इंद्रियांचा संयम सुखकारक आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्य काया, वाचा आणि मनाने जे काही कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, चांगले कर्म करत असतो, म्हणजे चांगल्या प्रकारची कर्म करणे हे आपल्या जीवनातील अत्यंत सुखाचा असा क्षण असतो. आणि आपल्याला जर असं वाटत असेल की हे क्षण सुखाचा आहे, हा क्षण चांगला आहे, हे कर्म चांगला आहे, तर ते कर्म आपण पुन्हा पुन्हा केलं पाहिजे. म्हणजे चांगलं कर्म आपण पुन्हा पुन्हा केलं पाहिजे. आपलं मन आनंदी करणारं, प्रसन्न करणारं जर कर्म असेल तर ते पुन्हा पुन्हा केलं पाहिजे. वाईट कर्म असेल, पाप कर्म असेल, वाईट कर्म आपण कधीही पुन्हा पुन्हा करू नये. एखादा ज्ञानी मनुष्य, प्रज्ञावान मनुष्य जर जाणत असेल की माझ्या कोणी अकुशल कर्म झालं, माझ्या कोणी वाईट कर्म झालं, माझ्या कोणी पाप कर्म झालं, माझ्या कोणी पाप कर्म झालं, तर पुन्हा हे पाप कर्म होऊ नये अशा प्रकारचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर हे प्रज्ञावंत मनुष्यांचं लक्षण आहे, ज्ञानी मनुष्यांचं लक्षण आहे. परंतु एखादा मूर्ख मनुष्य असा विचार करतो की एखादं कुशल कर्म झालं असेल तर पुन्हा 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 ते अकुशल कर्म, वाईट कर्म करण्याचा प्रयत्न करत असतो. परिणामतः तो दुःखाला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे वाईट कर्म आपण पुन्हा पुन्हा करू नये, परंतु पुण्यकर्म मात्र आपण पुन्हा पुन्हा केले पाहिजे. कारण पुण्यकर्माचा संचय आपल्या जीवनामध्ये सुखावह असत असते आणि त्यामुळे सातत्याने भगवंत असे म्हणतात की तुम्ही पुण्यकर्म केलं पाहिजे, कुशल कर्म केलं पाहिजे, दान कर्म केलं पाहिजे, शिलाचरण केलं पाहिजे, प्रज्ञेचा अभ्यास केला पाहिजे. जेव्हा जेव्हा तुमच्या जीवनामध्ये धम्म श्रवण करण्याची संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण धम्म श्रवण केला पाहिजे, मंगलमैत्रीची भावना केली पाहिजे, आनापानसतीची भावना केली पाहिजे, विपश्यनेची भावना केली पाहिजे. म्हणजे जेवढं काही कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे, चांगल्या प्रकारचं कर्म आहे, तर ते चांगल्या प्रकारचं कर्म आपण सातत्याने आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मनुष्याचं जीवन फार अल्प आहे असं भगवंत म्हणतात. म्हणजे मिळालेलं जेवढं काय आयुष्य आहे तर अधिकतर लोक बघा अकुशल कर्म करून, पाप कर्म करून, वाईट कर्म करून आपलं जीवन जगत असतात आणि परिणामतः ते लोक म्हणजे दुःख स्थितीला प्राप्त होत असतात. वर्तमान काळामध्ये दुःखपूर्ण जीवन जगतात आणि मृत्यूच्या नंतर सुद्धा ते दुःखपूर्ण अवस्थेला प्राप्त होत असतात. परंतु जे ज्ञानी लोक असतात, हुशार असतात, बुद्धिमान असतात, ते लोक जाणतात की अरे माझं जीवन फार अल्प आहे, क्षणभंगूर जीवन आहे, म्हणजे कधी केव्हा कुठे मी मृत्यूला प्राप्त होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून मिळालेलं जेवढं काही मला आयुष्य आहे तर या मिळालेल्या आयुष्यामध्ये मी चांगले कर्म केले पाहिजे, मी कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे, मी माता पित्याची चांगल्या प्रकारे सेवा केली पाहिजे, वडीलधाऱ्या लोकांचा मी सन्मान केला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारची भावना आपण आपल्या जीवनामध्ये आपण धारण केली पाहिजे. कारण अशा प्रकारची भावना जर आपण धारण करत असेल तर आपल्या मनुष्य जीवनाला अर्थ आहे, अन्यथा आपल्या मनुष्य जीवनाला कुठल्याही प्रकारचा अर्थ प्राप्त होऊ शकत नाही. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये पुण्यकर्म सर्वांनाच करावे वाटतात. ज्ञानी लोकांना करावे वाटतात, प्रज्ञावान लोकांना करावे वाटतात, जे देवता लोक असतात त्यांना सुद्धा करावे वाटतात. म्हणजे संसारामध्ये जेवढे काही पुण्याची इच्छा धारण करणारे लोक असतात तर त्यांना पुण्य करावे लागतात, करावे वाटतात. परंतु पापी लोकांना मात्र कधीही पुण्य करू वाटत नाही. पापी लोकांना अकुशल कर्म करावं वाटते, वाईट कर्म करावं वाटते आणि मग जेव्हा त्यांच्या कर्माचे फळ येत असतात तेव्हा मात्र ते भोगत असतात. आणि त्यामुळे सदा सर्व काळ ज्याप्रमाणे भगवंत असे म्हणतात की म्हणजे राखेच्या खाली इंगळं असतात. आपल्याला जरी असं वाटत असेल की राखेच्या खाली इंगळं म्हणजे दडून आहेत, ते काही दिसत नाही आहे, परंतु वास्तविक पाहता जर आपण विचार केला असेल तर ते राखेच्या खाली दडलेले असतात. आणि त्यामुळे अकुशल कर्म करणारा, पाप कर्म करणारा मनुष्य जर असा विचार करत असेल, अरे मी तर कर्म करतो वाईट, पण मला तर कोणी पाहतच नाही, अरे मी तर वाईट कर्म करतो, मला तर परिणाम भोगावा लागत नाही. परंतु भगवंत असे म्हणतात की असं जरी वाटत असेल तरी सुद्धा त्या कर्माचा विपाक, त्या कर्माचा परिणाम एक ना एक दिवस आपल्याला भोगावा लागत असतो. आणि त्यामुळे असे विचार करू नये आपण, असं प्रमादामध्ये राहू नये, आळसामध्ये राहू नये की मला तर काहीच होत नाही आहे, मी तर अत्यंत जे चांगल्या प्रकारचा कुशल कर्म करून सुद्धा सुखपूर्वक जीवन जगत आहे, असं भ्रमामध्ये आपण कधीही जीवन जगू नये. कारण राखेच्या खाली ही अग्नी शाबूत असते, अगदी तशाच प्रकारचे कर्म सुद्धा आपले शाबूत असतात, त्याचे परिणाम आपल्याला मिळत असतात. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, चांगल्या प्रकारचं कर्म करावं आणि तेच कर्म, हे कुशल कर्म, हे पुण्यकर्म आपल्याला वर्तमान काळामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी बाबांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने वानखेडे परिवाराने जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, दान कर्म केलं, या संपूर्ण दान कर्माच्या बलाने बाबांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त हो. बाबांच्या जाण्यामुळे तुम्हा सर्वांना सुद्धा जे दुःख झालं आहे ते दुःख बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने नष्ट हो, अशा प्रकारचे मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेचा अभाव व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.